आपण जर पाहिलं तर आज मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि पाहिलं तर Mumbai मध्ये मराठा समाज हा आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. प्रत्येक चौकात जर पाहिलं तर मराठा समाजाचे जे काही युवक तरुण आहेत ते रस्ता अडवताना आपल्याला पाहायला मिळतात. प्रत्येक चौकामध्ये जर पोलिसांनी त्या ठिकाणी जर अडवाअडवीचा जर प्रयत्न केला तर पोलिसांना सुद्धा मराठा समाजाचे काही तरुण आहेत ते ऐकताना पाहायला मिळते. तरुण त्यांच्यासोबत हुज्जत घालण्याचा सुद्धा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. आपण जर पाहिलं तर अनेक खेळ या ठिकाणी तरुण आहेत ते मराठा बांधवाचे तरुण खेळ खेळतात, जसे की कबड्डी असेल, खो खो असेल, तसेच बॅरिगेट वरती चढून सुद्धा रस्त्यावरती ते बॅरिगेट ओढण्याचा प्रयत्न केल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर मी ज्या ठिकाणी आहे ते फोर्ट रोड मध्ये हुतात्मा चौक या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी प्रत्येक वेळेस जर पाहिलं तर या ठिकाणी रहदारी असते आणि ट्रॅफिक या ठिकाणी फुल असते. आणि जर आज पाहिलं तर या ठिकाणी मराठा समाजाचे बांधव हे रस्त्यावरती उतरून या ठिकाणी रस्ता अडवण्याचा सुद्धा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक चौकातून या ठिकाणी गाडी येतात आणि या बाजूला जर पाहिलं तर मोठ्या संख्येने मराठा समाजाचे तरुण आता रस्त्यावर आलेले पाहायला मिळतात. कारण की एकीकडे जर पाहिलं तर मनोज दादांची तब्येत एकीकडे ढासळताना पाहायला मिळते, तर दुसरीकडे मराठा समाजाचे तरुण आता आक्रमक झालेले पाहायला मिळतात. कारण की मनोज दादांच्या जीवाला काही बरं वाईट होऊ नये आणि लवकरात लवकर शासनाने निर्णय घ्यावा यासाठी आता तरुण रस्त्यावर उतरताना आपल्याला पाहायला मिळतं. एकीकडे पाहतोय पोलीस बांधव मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरलेले आहेत आणि एकीकडे पाहतोय या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस बांधव या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत आणि गर्दी निवळण्याचा आपण प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळतोय. तरुणांना बाजूला काढण्याचा प्रयत्न केला जातोय, कारण की आपण पाहतो की मनोज दादा जरांगे पाटील यांचा उपोषणाचा चौथा दिवस असल्यामुळे आज मराठा समाज पूर्णतः Mumbai मध्ये आक्रमक झाल्याचा पाहायला मिळतोय. MAULI NEWS MEDIAसाठी अभिजित पवार, Mumbai.
Maratha.